आटपाडी आटपाडी तालुक्याला दुष्काळी तालुका म्हणून नेहमीच अ, ओ- या राज्यामध्ये ओळख आहे आणि ज्या दिवसापासून या आटपाडी तालुक्यामध्ये टेंभू योजनेचं पाणी आलेलं आहे त्या दिवसापासून आटपाडी तालुक्यातील परिस्थिती ही बदलताना पाहायला मिळते. आटपाडी तालुक्याला डाळिंबाची पंढरी म्हणून ओळखलं जातं आणि या तालुक्यातलं डाळिंब हे जगाच्या बाजारामध्ये, बाजारपेठेमध्ये मोठ्या दराने विकलं जातं. त्याचबरोबर हे डाळिंब थोडं आता अल्प झालेलं आहे बाजारामधून, कारण की तेल्यासारखा जो आजार आहे, तेल्या मररोग, पिनहोल यामुळे अक्षरशः शेतकरी हा त्रस्त झालेला आहे. परंतु शेतकऱ्याने या डाळिंबाला एक पर्यायी म्हणून आंबा पिकाला पीक पिकवण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत या ठिकाणी अ, आटपाडी या ठिकाणी आंबा महोत्सव भरवण्यात आलेला आहे. हा आंबा महोत्सव भरवण्यापाठीमागे शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळावा, शेतकऱ्यांचा बागेतला आंबा आहे तो थेट ग्राहकापर्यंत पोहोचावा या हेतूने अ, आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीने हा आंबा महोत्सव उत्सव राबवलेला आहे. तर मार्केट कमिटीचे सभापती आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की का हे का हेतू होता आणि यातून काय शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
नमस्कार.
का अ, आंबा महोत्सव ठेवण्यामागचा हेतू काय?
आज अ, तेल्या रोगामुळं बऱ्याच डाळिंब बागा उद्ध्वस्त होत होत आहेत. तर अ, दुसरं काय तर पिकाचं निघावं त्यासाठी आपण डाळिंब जर गेलं तरी बी आंब्याला चांगलं दिवस येणार आहेत. कारण आंबा असा असं पीक आहे की त्यांना जास्त फवाऱ्याची ह्याची गरज नसते आणि आंबा आंब्याची लागवड जास्त प्रमाणात आटपाडी तालुक्यात होत आहे आता सध्या, जेणेकरून एक एक शेतकरी दहा दहा वीस वीस हजार आंबे रोपं लावायला लागलेत. आणि आज आम्हाला एक वर्ष पूर्ण झालं मार्केट कमिटीला, त्यामुळं नवीन काहीतरी उपक्रम आपल्या तालुक्याला राबवायचा असं आमच्या मार्केट कमिटीने डोक्यात ठेवलं होतं. त्या पद्धतीनं आम्ही वेगवेगळे प्रयोग चालू आहेत आमचं. त्यात आंबा पीक ज चांगल्या प्रमाणात आटपाडीत पिकत असल्याने त्याला चालना जास्त प्रमाणात मिळावी यासाठी आम्ही केलेलं आहे.
अ, शेतकरी वर्गाचा आणि अ, खरेदी करणारा जो वर्ग आहे, शेतकरीच बांधव खरेदी करतायत, कसा प्रतिसाद मिळतोय?
हम्म. आता आज पहिला दिवस असल्याने आता आजपासून सुरुवात आहे, उद्यापासून चांगला प्रतिसाद मिळेल अशी आशा बाळगतो.
किती दिवसाचा हा आंबा महोत्सव ठेवलेला आहे?
हा आंबा महोत्सव अठरा ते बावीस तारीख असा पाच दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आटपाडी तालुक्यामध्ये आंब्याचं उत्पादन वाढीसाठी काय अ, कशा प्र पद्धतीचे प्रयत्न चालू आहेत? काय लो शेतकऱ्यापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा कृषी विभाग असेल कशा पद्धतीनं प्रयत्न करते?
आम्ही आता मार्गदर्शन शिबिर थोड्याच दिवसात शेतकऱ्यांच्या म्हणजे प्रत्येक गावात असं मोठी गावं बघून जिथं लागवड जास्त प्रमाणात होईल अशा गावात मार्ग मार्गदर्शन शिबिरवर काही नामांकित शास्त्रज्ञ बोलवून असं प्रयोग केले जाते किंवा माहिती सांगितली जाते.
तर या आटपाडी तालुक्याचं आंब्याचं क्षेत्र वाढावं या दृष्टीनं कृषी विभाग असेल आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत प्रयत्न केले जाणार आहेत.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.